डोकाळी येथील हायलँड पार्क रोड येथे असलेला पन्नास वर्ष जुनं कुलदेवताचं मंदिर मूर्तीसह गायब झाल्याची तक्रार पोलीस नोंदवून घेत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे केली याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना करें। या प्रकरणात लक्ष घालण्याची सूचना केल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे भाजपाचे खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात ढोकाळी येथील ग्रामस्थांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेत निवेदन दिले नवरात्री निमित्ता वीस सप्टेंबर रोजी मंदिराची स्वच्छता करण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना देवांच्या मूर्ती चांदीचं सामान आणि मंदिरही गायब झाल्याचं आढळून आलं तर जवळील विहीरही बुजवण्यात आल्याचं दिसून आलं पोलिसांना याबाबत तक्रार केल्यानंतर त्यांनी तक्रार दाखल केली नसल्याची माहिती ग्रामस्थांनी केळकर यांच्याकडे केली आमदार केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा कार्यक्रम ठाणे शहर राहता मुंबईपासून बदलापूर रायगड रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यातूनही नागरिक आपल्या तक्रारी घेऊन आमदार केळकर यांना भेटत आहेत सोमवारी या जनसंवाद कार्यक्रमात आमदार केळकर यांच्याकडे अनेक विविध अशा तक्रारी प्राप्त झाल्यात त्यात विकासकानं घरांसाठी केलेली फसवणूक शैक्षणिक विभाग ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक फसवणूक नोकरी अशा अनेक विषयांसंदर्भात निवेदनं प्राप्त झाली यावेळी जनसंवाद कार्यक्रमास माजी उपमहापौर अशोक भोईर ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील युवा मोर्चाचे सुरेश दळवी जितेंद्र मडवी मेघनाथ घरत सचिन पाटील इत्यादी उपस्थित होते